गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मेरे प्रभू आ रहे है, अशा अनेक जयघोषात आज छत्रपती शिवाजी चौकाचा राजा या गणपती मंडळाच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, स्वाती जमदाडेचा आपणास नमस्कार. तर चला पाहूयात गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्तची एक विशेष हर्ष उत्साहात्मक बातमी. दर्शकांनो, आपल्या घरी एखादा बाळ जन्माला आल्यानंतर ज्या पद्धतीने आपण आनंद व्यक्त करतो, अगदी त्याच पद्धतीने मागील अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा राजा या गणपती मंडळाच्या माध्यमातून गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त भव्य दिव्य अशी मिरवणूक काढून बाप्पाची स्थापना केली जाते. परंतु आज विशेष म्हणजे अक्षरशः 100 किलो वजनाचा त्रिशूळ डोक्यावर घेऊन शिवतांडव करताना आपणास पाहावयास मिळणार आहे. त्यासोबतच 20 फूट उंचीची श्रीराम लल्लाची प्रतिमा या मिरवणुकीत विशेष आकर्षण असणार आहे. या मिरवणुकीमध्ये बंजारा नृत्य, पुसद येथील साऊंड सिस्टम, दिग्रस येथील यश लाईट्स असे विविध आकर्षणे असणार आहेत. तरी सर्व गणेश भक्तांनी बाप्पाच्या आगमनासाठी मूर्तिकार दुर्गेश गरड, गुरुदेवनगर येथे उपस्थित व्हावे आणि या ठिकाणाहून ही भव्य दिव्य आगमनाची मिरवणूक निघून छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी बाप्पाच्या स्थापनेनंतर विसर्जित होणार आहे. तरी पुन्हा एकदा आपणास विनंती करण्यात येते की या भव्य दिव्य मिरवणुकीत आपला सहभाग नोंदवून या ऐतिहासिक मिरवणुकीचे साक्षीदार व्हा. अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी आणि अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel, सदैव आपल्यासोबत आहे. धन्यवाद.